Maharashtra live न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त bhandara येथील सामाजिक न्याय भवन येथे महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन मोठ्या उत्साहाने आयोजित करण्यात आले होते. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारिता क्षेत्रात महाराष्ट्र सोशल मीडियावर नंबर एक क्रमांकाचे न्यूज चॅनल असलेल्या महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला पाच वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने पत्रकार प्रतिनिधी संघाच्या वतीने सामाजिक क्षेत्रातील विविध क्षेत्रात कार्यरत उल्लेखनीय व्यक्तींचा सत्कार सन्मान समारोह आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी bhandara जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री चेतन भैरव, प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर प्रशांत पडोळे, खासदार bhandara Gondia Lok Sabha क्षेत्र, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर, bhandara one विभागाचे उपवनसंरक्षक श्री राहुल गवई, माया टेक्निकल स्किलच्या संचालिका सरोज मेश्राम, वन कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री युवराज रामटेके उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष व अतिथींच्या हस्ते केक कापून व आकाशात तिरंगी फुगे उडविण्यात आले. आलेल्या अतिथींचे स्वागत गीताने तथा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी उपस्थित पत्रकारांना व सन्मानार्थींना मार्गदर्शन करत महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला उपस्थित विदर्भातील वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, सरपंच, राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमादरम्यान गडचिरोली, गोंदिया, bhandara, Nagpur येथील महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या राज्य प्रतिनिधी तथा विदर्भ प्रतिनिधी, क्राईम रिपोर्टर तसेच तालुका प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र बाहेकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य संपादक शशिकांत भोयर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अमृतलाल चरडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मदन कमाने, मोहन तवाडे, सचिन बनसोड, राजन शेंडे, संजय मानकर, नितीन वरगंटीवार, धर्मेंद्र भुते, रामलाल शहारे, कैलास घरडे, धनराज वासेकर, नम्रता बागडे, दिगंबर नंदेश्वर, कैलास घरडे, धनराज वासेकर, नम्रता बागडे, दिगंबर नंदेश्वर, भास्कर जोडे, अनिल टेंभुर्णे, मनोज सिंह नेकाने तसेच इतर इतर पत्रकारांनी सहकार्य केले.
पुन्हा रोमिलाताई बिसेन, श्री सुभाष हरिश्चंद्रजी कापजा कापगाते, अविनाशजी कमाने, शिवरामजी गिरेपुंजे, गणेशजी निरगुडे, अजिंक्य गिरीपुंजे, सुधीरजी चेटुले, श्यामजी शिवणकर, उर्मिलाताई पटले, सेवकरामजी सार्वे, जी ईसापुरे,
मामा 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 नंबर मामा इकडे पहा ना.
शालिनीताई गजभिये, सौ नीताताई देवदास भोयर यांनी म्हणते सुशीलजी रामटेके, श्री जी विठ्ठलराव मेसराम पोलीस पाटील, श्री शिवशंकर सेगोजी मुंगाटे सरपंच अड्याळ, सौ माधुरीताई कैलासजी वैद्य सरपंच खास, सौ माधुरीताई वैद्य सरपंच खास, सौ चंदाताई वसंताजी गेडाम सरपंच गोटमुंडरी, सौ चाजी गेडाम सरपंच गोटमुंडरी, सौ भारतीताई संदीप आंबिलदुके, श्री विनोदजी गुलाबराव कारेमोरे सोली, श्री विनोद गुलाबरावजी कारेमोरे, श्री श्री अनिल लक्ष्मणरावजी भगत मंडळ अधिकारी मौदा. श्री अनिल लक्ष्मणरावजी भगत, मंडळ अधिकारी मौदा. श्री राजकुमार सखारामजी बालपांडे, पत्रकारिता. सौ गायत्री गोविंदजी रहांगडाले, सौ जयश्री रामचंद्रजी गबने, सौ सिंधुताई जयनारायणजी चिंदालोरे, श्री योगेश कुमार छोटेलालजी बिसेन.
फोटो भी ले रहा हूँ ना साथ में.
तू असल्यावर मला काय टेन्शन आहे का?
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.